अंबरनाथ शहरात पथविक्रेता समितीच्या आठ सदस्य पदांसाठी यंदा प्रथमच निवडणूक प्रक्रिया पार पडली. यामध्ये दोन युनियनच्या प्रत्येकी तीन सदस्यांची बिनविरोध निवड झाली, तर महिलांसाठी राखीव असलेल्या एका जागेसाठी दोन अर्ज दाखल झाल्याने गुरुवारी गुप्त मतदान प्रक्रिया राबवून निवडणूक घेण्यात आली. नगरपालिकेच्या सभागृहात गुरुवारी मतपत्रिकेद्वारे गुप्त मतदान करण्यात आले. या निवडणुकीत एकूण बाराशे त्र्याऐंशी पैकी पाचशे साठ इतके मतदान झाले असून त्र्याहत्तर मते बाद ठरले. निवडणुकीत ज्योती हुमणे यांना तीनशे सात मते तर जयश्री शिंदे यांना एकशे ऐंशी मते मिळाली. ज्योती हुमणे यांना निवडणूक निर्णय अधिकारी मनोज म्हसे यांनी विजयी घोषित केले. तर महिलांसाठी राखीव असलेल्या अनुसूचित जमातीच्या प्रवर्गासाठी अर्ज दाखल न आल्याने जागा रिक्त ठेवण्यात आली. निवडणुकीत कामगार नेते श्यामदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली लेबर फ्रंट फेरीवाला युनियनचे चार तर पुरुषोत्तम नल्लासेवी यांच्या रिपब्लिकन हॉकर्स युनियनचे तीन उमेदवार निवडून आले.
पहिल्यांदा म्हणजे फेरीवाल्याला एक स्वयंरोजगार म्हणून शासनानं या निवडणुकांच्या द्वारे अधिमान्यता दिलेली आहे. त्यामुळे हा जो स्वयंरोजगारी जो फेरीवाला आहे, स्थायी फेरीवाला आहे, अस्थायी फेरीवाला आहे, असे त्याचे विविध प्रकार आहेत. तर या निवडणुकांच्या मध्ये लेबर फ्रंट गेली चाळीस वर्षांपेक्षा जास्त काळ अंबरनाथच्या सर्वच फेरीवाल्याचं प्रतिनिधित्व करत आलेली आहे राज्यभर. अंबरनाथमध्ये आमच्या या फेरीवाल्यांच्या संघटनेला, लेबर फ्रंट हॉकर्स युनियनला घवघवीत असं यश मिळालेलं आहे. आता याच्या पुढचे आमचे जे प्रश्न असे आहेत की अंबरनाथमध्ये मुळामध्ये फेरीवाल्यांची जी नोंदणी जी झालेली आहे ती साठ टक्के त्यांच्या एकूण संख्येच्या साठ टक्केच्या आसपासच आहे. दोन हजारापेक्षा जास्त स्थायी आणि अस्थायी फेरीवाले अंबरनाथ शहरात आहेत. आमची शासनाकडे मागणी असेल की उरलेल्या सर्व फेरीवाल्यांची नोंदणी झाली पाहिजे. त्या नगरपालिकेने धंदा करण्यासाठी परवाना पत्र म्हणजे लायसन्स हे दिलंच पाहिजे, ही आपली मागणी आहे. त्याचबरोबर आमच्या या अंबरनाथमध्ये आम्हाला कायम आमचा रोजगार टिकवण्याच्यासाठी आम्हाला फेरीवाला क्षेत्र या नगरपालिकेने म्हणजे फेरीवाला झोन हा जाहीर केला पाहिजे, दिला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या या धंद्याचं रक्षण करण्याची जबाबदारी नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे. कारण मी बघतो अंबरनाथमध्ये धंदा एक जण करतोय, भर उन्हामध्ये, टळटळीत उन्हामध्ये तो धंदा करतोय आणि त्याचा हप्ता भलताच घेतोय, त्याच्या टपरीचं भाडं भलतंच घेतोय. तर हे सगळं बंद झालं पाहिजे. जो कोणी धंदा करतो त्याच्याच नावावरती जागा आणि ते लायसन्स असलं पाहिजे, ही आपली मागणी आहे.
सांगावं तर ही जीत फक्त माझी जीत म्हटली जाणार नाही, श्यामदादांची जीत आहे, माझ्या सहकार्यांची जीत आहे आणि सगळे व्यापारी ज्यांनी खरंच मला भरभरून मतदान केलेलं आहे त्या सर्व व्यापाऱ्यांची जीत आहे. ही एकटीचीच म्हटल्या जाणार नाही. आणि माझा आत्ता जे मी नगरपालिकेमध्ये आम्ही टीम आम्ही तयार झालेलोच आहे श्यामदादाच्या नेतृत्वाखाली. त्यांनी जे सांगितलेलं आहे की आम्हाला फेरीवाला झोन करायचाच आहे, तर फेरीवाला झोन करण्यासाठी आणि भरपूर काही मुद्दे घेऊन आम्ही नगरपालिकेमध्ये एकदम जोशमध्ये उतरू.
फेरी वाले के लिए मैं बारह साल से लड़ाई कर रहा हूँ और शासन ने इतना बड़ा निर्णय लिया, मतलब पत्ती बिक्री का ये क्या इलेक्शन लड़वाया. इलेक्शन लड़वाया, हम लोग बिन विरोध से तीन जन हम लोग आ गया. हमारा जो कैंडिडेट मैं खड़ा रखा हमें रिपब्लिकन हॉकर्स यूनियन के माध्यम से, तो वो उन्होंने एक सौ अस्सी वोट लिया. इससे हम बहुत खुश है. जो लोग हमारे वोट हमारे वोट दिया उसके लिए मैं मन मन से धन्यवाद करता हूँ. और क्योंकि चालीस साल चालीस साल से जो यूनियन है उनके सामने हमारा नया यूनियन दस साल के अंदर हमारा एक सौ एक सौ अस्सी वोट लिया, इससे मैं बहुत खुश हूँ. बढ़िया, इससे भी ज़्यादा वोट लूँगा क्योंकि हमने इतना प्रयास नहीं किया, हम नया है, ये इलेक्शन का बारे में मुझे पता नहीं है. मैं फर्स्ट टाइम हम लोग ऐसा किया और एस टी का इलेक्शन होएगा उससे और ज़्यादा वोट लेने का उम्मीद रखता हूँ.